नमस्कार मित्रांनो, Maharashtra property real estate YouTube चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, लातूरमध्ये भांबरी भांबरीमध्ये सुंदर असे घर विक्रीस घेऊन आलेले आहोत. मित्रांनो, पाहू शकता. मित्रांनो, सुंदर असे रिंग रोडपासून अगदी जवळ असलेला हा घर विक्रीस आहे. महाराष्ट्र प्रॉपर्टी यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी नवनवीन प्रॉपर्टी घेऊन येत आहोत. पाहू शकता. चला तर मित्रांनो, अगदी रिंग रोडपासून अगदी जवळ असलेला हा सुंदर असे घर विक्रीस आहे. पाहू शकता, अगदी समोरील तीस फुटाची रोड आहे, फोर व्हीलर पार्किंग आहे, पाण्याची बोर आहे. हा फोर व्हीलर पार्किंग तुम्ही पाहू शकता. अगदी पोर्च आहे, तिथे पाण्याचे बोर तुम्ही पाहू शकता. अगदी रिंग रोडपासून जवळ असलेला हा सुंदर असे घर विक्रीस आहे. ओनरने किंमत साठ लाख सांगितले आहेत, बैठकीत कमी करून देऊ असे ओनरने सांगितले आहेत. मित्रांनो, पाहू शकता. जर कोणाला घ्यायचे असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता. मित्रांनो, अगदी रिंग रोडपासून जवळ असलेले हे घर विक्रीस आहे. चला आपण आता आतमध्ये जाऊया. आतमध्ये सुंदर असे स्टाईल्स तुम्ही पाहू शकता. हॉल आहे. हॉलमधील सुंदर असे कलरिंगचे काम पण करण्यात आलेले आहे. हॉल सुंदर असे हॉल आहे मित्रांनो, पाहू शकता. अगदी आजूबाजूला किचन रूम पण आहे. पूर्ण वास्तुशास्त्रानुसार बांधलेले हे घर विक्रीस आहे मित्रांनो. दिशा पूर्व दिशा आहे. चला आपण आता किचनमध्ये जाऊया. किचन हे पूर्ण वास्तुशास्त्रानुसारच किचन बांधण्यात आलेलं आहे. पाहू शकता, किचन पण पूर्व दिशाचे किचन आहे. किचनच्या वरती स्टाईल्स तुम्ही पाहू शकता. अगदी आजूबाजूला देवघर पण ठेवण्यासाठी जागा करण्यात आलेली आहे. सुंदर असे कपाटे पण काढण्यात आलेले आहेत. हा पूर्ण वास्तुशास्त्रानुसारच बांधण्यात आलेले हे घर विक्रीस आहे. भांडे ठेवण्यासाठी वरती जेंटल पण पाहू शकता. चला आपण आता बेडरूममध्ये जाऊया. अगदी आजूबाजूला टॉयलेट बाथरूम आहे.
चला आपण आता बेडरूममध्ये जाऊया. हा मास्टर बेडरूम तुम्ही पाहू शकता. सुंदर असं हे बेडरूम आहे मित्रांनो. जर कोणाला घ्यायचे असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता. महाराष्ट्र रिअल इस्टेट यूट्यूब चॅनलला संपर्क साधा, आम्ही तुम्हाला ही प्रॉपर्टीची पूर्ण माहिती देतो. चला तर मित्रांनो, सेकंड फ्लोअर तुम्ही पाहू शकता. सेकंड फ्लोअरला आपण जात आहोत. वरती तुम्ही बांधकाम करू शकता. कॉलमचे घर आहे.